स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, अ, मावळ केसरी घाटावर आज अ, करंजगाव फाटीवर अजिंक्य देशमुख हे अ, किवळे येथील तरस यांचे अ, अ, जॉकी आहेत. अ, श्री अजिंक्य देशमुख यांची आपण अ, थोडक्यात मुलाखत पाहूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा, तुम्ही अ, किवळे ग्रुपचा अ, जॉकी म्हणून काम करता, तरी तुम्ही किती वर्षापासून हे काम करता?
हां, आता मला तरी बी एक चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्ष. कुठल्या कुठल्या गाड्या आणल्या?
मी आता जास्त करून आपला सागर आहे, सरदार आहे, मार्शल आहे, जबे आहे, हरणे आहे.
अच्छा, म्हणजे संपूर्ण तरस ग्रुपच्या जेवढ्या अ, गाड्या आहेत तेवढ्या मारल्या.
हा हा सगळ्या गाड्या मीच पळवतो. हा, मीच पळवतो.
तुम्ही आतापर्यंत म्हणजे कुठल्या कुठल्या घाटावर फायनल मारली?
फायनल आता तसं सांगता येत नाही, पण हा बऱ्याच आहे, भरपूर आहे.
अच्छा, मार. अच्छा, अ, ब टॉपच्या बैलामध्ये तुम्हाला कुठला बैल आवडला जास्त म्हणजे?
टॉपचं मध्ये आता आमच्या सेकंदाला चांगला बैल पळतो तर एक नंबरमध्ये सागर चांगला बैल.
सागर पळतो. तर सागर सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला एकदम शांत आहे.
शांत आहे. बरं, सुट्टीला धा वाढतो का पुढं वाढतो?
काय तसं काय नाही, स्टार्ट एकदा सुटला की स्टार्ट टू एंड पूर्ण पळतो.
बरं, तुम्ही जॉकी म्हणून काम करताय, हे सोडून अजून काय करता म्हणजे घर चालवण्यासाठी?
अजून काय, हे बैलावच आहे आपलं सगळं चालतंय.
बैलावर एक गाडी पाठी मग किती पैसे देतो मालक?
पैसे काय आता ते आमच्या घरातल्या गतच आहे,
घरातल्या का ते पण घर चाललं पाहिजे असं मानलं ते देतात का?
ते देतात मानाने आपलं बक्षीस झाले की फायनल राहिले.
देतात. अजून बरं, तर तरच सोडून तुम्ही अजून कुठे कुणाच्या गाड्या आणल्या?
बऱ्याच पळवतो आमच्या बोरमधल्या गाड्या आहे, ब- सिकंदर आहे हिंदकेसरी तो.
कुठल्या? अच्छा, बरं, सरासरी एका घाटावर किती गाड्या दा पळवता तुम्ही?
हा, मी जास्त नाही गाड्या आणत, आपल्या आपल्याच दोन तीनच गाड्या आणतो.
एका घाटावर दोन तीन गाड्या आणता.
हा, मग एक गाडी आपली शेवटपर्यंत पळते.
हा छंद कस काय लागला तुम्हाला?
असंच लागला ना बाईला, मग असं पोरांसोबत जाऊन जाऊन इकडं तिकडं पळत.
बरं, सगळ्यात पहिले कोणाची गाडी आणली तुम्ही?
सगळ्यात पहिले ते आमचं सोन्या म्हणून होता, त्याच्यावर शिकलो त्या बाई.
तुमच्याकडे बैल आहेत का?
आहे ना आता एक आहे ना,
एक आहे. त्याचं नियोजन वगैरे तुम्हीच बघता का?
मीच बघतो सगळं, अमर भाऊ आहे.
बरं, तुम्ही अ, नुसत्या मावळ मुळशीच्या घाटावर असता का तिकडे बैलगाडी श अ,
नाही, मी जास्त करून तिकडं खाली असतो, आपलं सात गाड्यात.
अच्छा, म्हणजे जिथं गट असतो तिकडं.
हा, तिकडे जास्त असतो.
बर बर.
इकडं फक्त आपली ही सागर बिगर हे हरण्या सरदार असली तरच.
तुमच्या आठवणीतला चांगला धावणारा बैल कुठला आहे?
आठवणीतला आता तशी बरीच आहे. विनोद काकाचा दबंग, दबंग पक्षारूप आसनगाव.
अच्छा, अजून बैलगाडी हाकताना तुम्हाला म्हणजे डर वगैरे लागत नाही का?
नाही काय वाटत आता, ही कशी बैल आपली म्हणजे रोजची आहे हल्ल्यात, त्याच्यामुळं काय विषय नाही. शानी बैल आहे, कुठं बाहेर जात नाही.
घरचे काय ओरडत नाही का तुम्हाला? बैल बैल त्यांना भीती नाही वाटत का बा तुम्ही इकडे बैलगाडी शर्यतीला बैल आणता?
नाही काय बोलत,
हा, बरं, तुम्हाला घरी किती परिवार किती आहे?
नाही काय एवढं त्यांना. परिवार आम्ही चौघ जण आहे.
बरं, तुम्ही आता बैलगाडी हाकता, भविष्य म्हणून काय विमा वगैरे उतरलाय का?
उतरवला ना शरद खंडू सरस.
कोणी उतरवला? अच्छा, तरस यांनी उतरवला, बैलगाडी मालकांनी.
हा हा
पण असं आणखी लोकांना विमा उतरायला पाहिजे असं तुम्ही सांगताय का तुमच्या बाकी जॉकी लोकांना?
पाहिजे पाहिजे. बरेच जणांनी आता आमचे माझे मित्र बी आहे, दोन तीन जॉकी आहे, त्यांची बी काढलेली आहे, ज्याने त्यांनी नाही का ज्याच्या त्याच्या गाड्या आणतात ते त्यांनी काढलेली आहे.
हा, संघटनेने काढला का तुम्ही स्वतःहून काढला?
बैल मालकाने काढलेला आहे.
बैल मालकांनी काढला, म्हणजे बैल मालकांचा प्रतिसाद आहे म्हणायचं.
हा हाय आहे, भरपूर आहे,
बरं, आता सध्या बैलगाडी क्षेत्र जोरात चालू आहे आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये.
चांगलं चालू आहे.
अ, तर तुम्हाला काय म्हणायचं त्याबद्दल, काय वाटतं म्हणजे असंच म्हणजे पुढं काय वाटतं तुम्हाला, भविष्य काय वाटतं?
काय चांगलं आहे असं मारहाण बिराण नाही झाली पाहिजे बैलांना, तर चालन ते पुढं चांगलं.
चालेल.
हा
मग तुम्ही जॉकी म्हणून काम करता, तुम्ही कधी बैलाचं शेपूट वगैरे काय चावलंय का?
नाही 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 आम्ही रीतसर असं जसं आपल्या कमिटीचे नियम आहे तसंच चालतं, जसे नियम तसं चालणार.
काय कमिटीच्या नियमाप्रमाणे चालत. हा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर तुमचं नाव सांगा एकदा संपूर्ण,
माझं अजिंक्य देशमुख,
गावाचं नाव?
मुळशी, आपले किवळे.
केवळे. धन्यवाद.
मला अजिंक्य ड्रायव्हर मुळशी म्हणून ओळखतात. धन्यवाद.
धन्यवाद मावळ माती यूट्यूब, तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही घेतली होती माझ्या मुलाखत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.